डॉल्बीला फाटा देत बाल वारकऱ्यांच्या दिंडीनं केलं गणरायाचं स्वागत. टोप येथील शहीद भगतसिंग तरुण मंडळाचा आदर्श. टोप तालुका हातकणंगले येथील शहीद भगतसिंग तरुण मंडळाच्या श्रीमंत दगडूशेठ गणेश मूर्तीचे आगमन झाले. या आगमन मिरवणुकीत डॉल्बीच्या दणदणाटाला फाटा देत शेकडो बाल वारकऱ्यांची टाळ मृदुंग व हरिनामाचा गजर करणारी दिंडी गावातील प्रमुख मार्गावरून आयोजित करण्यात आली. एक वेगळा व पर्यावरणपूरक आगमन सोहळ्यानं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलं.
खुपिरे तालुका करवीर येथील वारकरी विद्यापीठ यांच्या शेकडो बालवारकऱ्यांनी यावेळी केलेला टाळ मृदुंगांचा गजर व त्यावर धरलेला ठेका यामुळे संपूर्ण टोप परिसरात एक अनोखं भक्तिमय व आल्हाददायक वातावरण निर्माण झालं. टाळ मृदुंगाच्या या आवाजातील सूर, लय, सोबतीला अधूनमधून होणारा हरिनामाचा गजर यामुळे या मिरवणुकीला गावकऱ्यांनी एकच गर्दी केली होती. गावात सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. डॉल्बीचे थरावर थर लावून कर्णकर्कश आवाजात मिरवणूक काढून आरोग्याच्या समस्या निर्माण करण्यापेक्षा गणेशोत्सव मंडळानं छान पर्यावरणपूरक उपक्रम राबवून एक चांगला उपक्रम राबवल्याबद्दल नागरिकांमधून कौतुकाचा वर्षाव होत आहे. तसेच या मिरवणुकीचं आणखीन एक खास आकर्षण सर्वांचे लक्ष वेधून घेत होतं, ते म्हणजे मुलींवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडणारे. किती दिवस मेणबत्ती जाळायच्या, एकदा बलात्कारी जाळून बघा, परत कधी मेणबत्ती जाळण्याची गरज नाही. बच्ची ती मुझे तो छोडते या मजकुराचे पोस्टर घेतलेल्या दोन छोट्या बालिका हे मिरवणुकीचे खास आकर्षण ठरल्या. या आगळ्या वेगळ्या आगमन सोहळ्यानं संपूर्ण राज्यातील सार्वजनिक मंडळांना एक चांगला संदेश दिलाय. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.